इलू इलू या नजरेने पाहते.
<laughs>
हार्ट सगळे गुण जुळतील तुमचे, तरी पण तुमच्यात भांडणं होतील. तर कुणाबरोबर तुम्हाला भांडायचं हे तुम्हाला चूज करायचं की मला कोणीतरी पत्र लिहिते आणि मी ते वाट बघते त्या पत्राची, परत पत्र पाठवायचं, लेटर आपलं उत्तर देऊन परत त्याची वाट बघायची.
हं. हं.
सो तो जो एक्सपिरियन्स आहे ना, that is very sweet. कॉलेजमध्ये माझ्याबरोबर झाले असं, पण मी तेव्हा लहान होते आणि मी खूप घाबरले होते. I don't know why मी घाबरले की कोणी घरच्यांनी पाहिलं मला उगाचच पाठवणार नाही शाळेत. आपलंच जसं असतं.
बरोबर.
माझं असं रेझोल्युशन you can say ह्या वर्षाला की कुणाला किती वेळ द्यायचा हे मी मोजून मापून देणार ह्या वर्षी.
हं. नमस्कार, मी मेधावी घोडके. मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इलू इलू या चित्रपटाच्या निमित्ताने माझ्यासोबत आहे अंकिता. सर्वात आधी खूप खूप स्वागत आहे तुझं.
Thank you, thank you so much.
खूप सुंदर दिसतेस. सुंदरतेचा राज काय तुझ्या? <laughs> हो, रिअली.
<laughs> तुमच्या सगळ्यांचं प्रेम. <laughs>
सो काय सांगशील तुझ्या कॅरेक्टरबद्दल आणि एकंदरीत अनुभव या चित्रपटाचा?
अ, अनुभव खूप मस्त होता, कारण की हा जो काळ आहे नाईन्टीन नाईन्टी एट, जो जेव्हा मी खूप लहान होते रे तेव्हा, लाईक दोन वर्षाची असेल तेव्हा, पण अ, त्या काळातलं जसं सगळं होतं की प्रेम जसं होतं, पत्र लिहिणं वगैरे जे होतं ते मला खूप आवडतं आणि ह्या फिल्मच्या माध्यमातून मला तो काळ थोड्या वेळासाठी जगता आला आहे, कारण किती छान आहे हे.
हं. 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 हं.
तर आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं म्हटलं तर माझ्या कॅरेक्टरचं नाव निशा देखणे आहे.
हं.
ती खूप अ, अभ्यासू, शांत, सोज्वळ मुलगी आहे आणि तिचं इलू इलू एकदम ऑपोजिट तिच्या अशा मुलाबरोबर होतो. एकदम तो अतरंगी आहे, बॉलिवूड फॅन आहे. ही निशा कधी फिल्म्स पण नाही बघत, तिला असं वाटतं की वेस्ट ऑफ टाईम आहे.
हं.
तर मग ह्या दोघांमध्ये काय गमती जमती घडतात आणि मग त्यांचं कसं पुढे जातं किंवा नाही जात, that you would know on thirty first Jan.
हं.
तर प्लीज तुम्ही नक्की बघा.
हं. खऱ्या आयुष्यात तुझा काय स्वभाव आहे?
अ, मी खरा आयुष्यातल्या स्वभावापेक्षा I would say की ह्या कॅरेक्टरपासून आहे ना, ती तिची एक गोष्ट आहे की ती आहे ना खूप वेळेत म्हणजे लाईक मिनटो मिनटं काउंट करते.
हं.
तर माझं असं रेझोल्युशन you can say ह्या वर्षाला की कुणाला किती वेळ द्यायचा हे मी मोजून मापून देणार ह्या वर्षी.
हं.
सो मी हे त्या कॅरेक्टरकडून घेते.
हो. बरं. अ, तुझं हे जे कास्टिंग झालं तर ते कसं झालं? त्याबद्दल काय स्टोरी होती?
ऑडिशन, सो कास्टिंग नॉर्मली जसं आपण ऑडिशन करतो आणि मग सिलेक्ट होतो तसंच नॉर्मली कास्टिंग झालं माझं.
ओके.
असं ह्याचा एवढं काही नाही.
<chuckles> ओके.
<laughs>
चित्रपटात अ, चित्रपटाचं शूट करताना काही गमती-जमती झाला की झाल्या किंवा काही वेगळं पण तुला वाटलं किंवा काही शिकायला मिळालं असं काही?
शिकायला तर मी तुला कॅरेक्टरचं आत्ताच जस्ट सांगितलं आणि अ, गमती जमती तर होतच असतात, पण आम्ही सगळ्या सांगू नाही शकत ऑन कॅमेरा, अशा जास्त गमती जमती होतात.
हं. <chuckles> थोडंफार एखादा.
अ, आत्ता ह्या क्षणी मला लगेच नाही आठवत आहे रे, पण ठीक आहे, it was fun.
हं, ठीक आहे. So या चित्रपटात अनेक दिग्गज कलाकारसुद्धा आहेत.
Yes.
हां, तर त्यांच्याकडून काय शिकायला मिळालं किंवा त्यांच्यासोबत काम करतानाचा तुझा अनुभव कसा होता?
अरे मला म्हणजे हे बघ, माझं कॅरेक्टरचं जेवढं काम आहे ना ते फक्त जो माझा को आर्टिस्ट आहे गौरव, त्याच्याबरोबरच आहे.
हं.
पण अ, बाकी सगळे जे आर्टिस्ट आहेत, Shrikant sir, oh my God is amazing. मला खूप आवडतात सर आणि आम्ही प्रमोशन्सलाच वगैरे जास्त भेटलो आहे.
हं. हं.
तर म्हणजे ॲज अ व्यक्ती ते किती हंबल आहेत, म्हणजे एवढं काम करून सुद्धा he so grounded and down to earth and I love it that about him. की मला ते मी सगळ्या आर्टिस्टकडून हेच शिकली आहे की जेवढे मोठे मोठे कलाकार, ह्याच्या आधी पण मी ज्या फिल्म्स केल्यात त्याच्यामध्ये सगळे माझ्यापेक्षा एक्सपिरियन्सनी खूप मोठे आहेत, but then you I learn this thing की एवढं सगळं करून सुद्धा ग्राउंडेड जेवढं राहू ना, that's nice.
हं, हं. हं. Okay. Ilu Ilu चित्रपटाकडे तू कशी पाहते?
इलू इलू या नजरेने पाहते.
हं. <laughs> थोडा संदर्भ.
हार्ट्स. It's good या. म्हणजे अ, आत्ताच्या जॉनरमध्ये जशा फिल्म्स येत आहेत, तर मला असं वाटतं हे खूप असं छान नाईस लाईट हार्ट की जाऊन एंटरटेनमेंट आणि गाणी एवढी सुंदर आहेत, I am telling you, खूप सुंदर आहेत.
हं. हं.
प्लीज तुम्ही ऐकली नसतील, बघितली नसतील तर यूट्यूबवरती आहेत आमची गाणी, प्लीज ती जाऊन बघा. गाणी अप्रतिम आहे, no doubt in that.
Okay. प्रेमाचे अनेक चित्रपट येतात, पण या इलू इलूमध्ये नेमकं काय गुपित आहे? काय वेगळेपण आहे? <chuckles>
सो मी हे सांगेल की ह्याच्यात आहे ना स्टेजेस आहेत, की म्हणजे वडील पण प्रेमात आहे, त्यांचा मोठा मुलगा प्रेमात आहे, त्यांचा बारका मुलगा पण प्रेमात आहे, पण तिघांचे ज्या लेयर्स आहेत त्या खूप वेगळ्या आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आणि जेव्हा एखादा माणूस किंवा एक व्यक्ती जेव्हा ही फिल्म पाहाल, that time त्याला तो नॉस्टॅल्जियामध्ये जाईल त्या काळातल्या.
हं.
प्लस असं पण कधी कधी होऊ शकतं की एक प्रत्येकाला ही रिलेट होईल त्यांच्या त्यांच्या एज एज वाईज, पण कधी कोणतरी एक व्यक्ती असं असेल की त्यांना तिन्ही रिलेट होईल, की शाळेत पण कोणतरी आवडायचं, कॉलेजमधलं पहिलं प्रेम आणि मग जेव्हा लग्न वगैरे होतं, अरे त्यांना ते जुनं प्रेम आठवतं, तसं पण होऊ शकतं.
हं. हं. Okay.
So it is like mix की जेव्हा बघतो माणूस how is going to perceive, त्याला काय एक्सपिरियन्स येईल. पण हे खूप नक्की आहे की तुम्ही काहीतरी रिलेट करणार फॉर शुअर.
तू काय रिलेट केलं? तुझा काय अनुभव आहे यात? <chuckles>
अरे मला पत्र लिहिणं फार आवडतं, तर त्याच्यात आहे ना ते पत्राचा एक सीन आता तुम्हाला ट्रेलरमध्ये कळेल थोड्या वेळात.
हं, हं, हं.
सो ते I would love to experience that in life की मला कोणीतरी पत्र लिहिते आणि मी ते वाट बघते त्या पत्राची, परत पत्र पाठवायचं, लेटर आपलं उत्तर देऊन परत त्याची वाट बघायची.
हं. हं. हं.
सो तो जो एक्सपिरियन्स आहे ना, that is very sweet. हे मी एक्सपिरियन्स केला and I want to experience that.
ओके.
मी अजून केलं नाही रिअलमध्ये, बट या.
नाही, पण रिअल लाईफमध्ये तू काही असं एक्सपिरियन्स केलं म्हणजे कॉलेज लाईफमध्ये किंवा काय तसं काही?
अरे झाले माझ्या कॉल कॉलेजमध्ये माझ्याबरोबर झाले असं, पण मी तेव्हा लहान होते आणि मी खूप घाबरले होते. I don't know why.
<chuckles>
एक आहे ना आपल्याला तुला माहिती आहे आर्चीजचे ग्रीटिंग कार्ड्स मिळायचे. So I was like exactly and I was just in college आणि क्लास झाला आणि मला घरी जायचं आहे आता आणि तिथं टू व्हीलरवरती माझ्या ते आर्चीजचं कार्ड ठेवलं होतं ना.
Yes, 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 yes. त्यावेळेस खूप फेमस होतं.
I was like shit, हे कोणी ठेवलं आहे? मी घाबरले की कोणी घरच्यांनी पाहिलं, मला उगाचच पाठवणार नाही शाळेत, आपलंच जसं असतं.
<chuckles> बरोबर.
I was like scared. मी ते उघडलं पण नाही, मला माहिती पण नाही त्याच्यात काय लिहिलं होतं. मी ते फक्त घेतलं, साईडला ठेवलं आणि घरी गेले लगेच.
ओह! So sweet आणि हटके.
<laughs> या.
बरं आणि ही जी स्टोरी आहे तर ती लव्ह
ना आता बोलल्यावरती मला आठवतंय मी का घाबरले होते. <laughs>
<chuckles> ओके. सो आता ही लव्ह स्टोरी आहे, तर प्रेमाकडे तू कशी पाहते किंवा प्रेम म्हटलं तर तुझ्या समोर असं काय येतं?
प्रेम म्हणजे संयम.
Okay.
You have to have patience with that person. कारण की जसं सगळे गुण जुळतील तुमचे, तरी पण तुमच्यात भांडणं होतील. तर कुणाबरोबर तुम्हाला भांडायचं हे तुम्हाला चूज करायचं आहे.
Okay. So thank you so much and all the best.
Thank you so much.
Thank you.
Thank you. Please नक्की पहा एकतीस जानेवारीला इलू इलू.